नमस्कार. पुण्यात मुसळधार पावसाला सुरुवात, राज्यात सतर्कतेचा इशारा, हाय अलर्ट जारी, हवामान खात्याचा अंदाज. तर मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. आज शुक्रवार सात जून सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास पुणे शहर परिसर पावसाने हजेरी लावली आहे. सकाळच्या सुमारास राज्यात विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडासह पावसाला सुरुवात झाली आहे. तर आज बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर आज कोणत्या भागात पावसाची शक्यता आहे हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार आज मुंबई, पुणे, ठाणे, पालघर तसेच कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव अनेक जिल्ह्यात विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस होईल. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव तसेच इतर जिल्ह्यांमध्ये पावसाच्या सरी कोसळतील. विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस होऊ शकतो असा अंदाज I am डीने वर्तवला आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.